नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर भाजी मंडईतील 100 वर्षांपूर्वीचे लिंबाचे भले मोठे वृक्ष गांधीनगर सरपंचांच्या तोंडी आदेशाने वनविभागाची कोणतीही परवानगी न घेता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत तोड करण्यात आले असून सरपंच संदीप पाटोळे यांच्यासह वृक्षतोड करणाऱ्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी विविध संघटनांच्या सह ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या भाजी मंडईमध्ये 100 वर्षांपूर्वीचे लिंबाचे भले मोठे डेरेदार वृक्ष होते. त्याच्यापासून परिसरातील नागरिक आणि भाजी मंडईतील व्यापारी आणि ग्राहकांना स्वच्छ हवा आणि सावली मिळत होती. शुक्रवारी दिनांक 20 रोजी गांधीनगर सरपंच संदीप पाटोळे यांच्या तोंडी आदेशाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये यांत्रिक मशीनच्या साहाय्याने त्या झाडाची तोड करण्यात आली. हे झाड तोडत असताना वन विभागाची कोणतीच परवानगी घेतली गेली नाही. तसेच ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये सुद्धा कोणतीच चर्चा घडवून आणली नाही. बेकायदेशीरपणे भल्या मोठ्या वृक्षाची वृक्षतोड झाल्याने गांधीनगरमधून संताप व्यक्त होत आहे. याबाबत भाजपा, भारतीय सिंधू सभा, शिवसेना शिंदे गट यांसह अन्य संघटनांनी संबंधितांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी भाजी विक्रेता संघटनेच्या अध्यक्ष वंदना संताजी, कल्पना पाटील, संग्राम कांबळे, बंडू सुंदरानी, ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी, सदस्य रवी मलानी, भारतीय सिंधू सभा जिल्हा अध्यक्ष मनोज बचवानी, शिवसेना उपतालुका प्रमुख सुनील निरंकारी, भाजपा नेते अमित बटेजा, अशोक धामेजा, विनोद कुकरेजा यांनी जोरदार घोषणाबाजी करून सरपंच संदीप पाटोळे यांच्या भूमिकेचा निषेध केला.
पाटोळे सरपंच, सरपंच कारवाई सरपंच कारवाई कायदेशीर कारवाई गेली 150 वर्ष भाजी मंडईत लिंबाचं झाड होतं.
व्हायलाच पाहिजे. व्हायलाच पाहिजे. व्हायलाच पाहिजे.
ते लिंबाचं झाड फार जुनं आणि फार हे होतं, डेरेदार होतं. ते डेरेदार झाड यांनी बिनपरवानगी घेतात, कायदेशीर कारवाई न करता, परवानगी न घेता हे तोडलेलं आहे झाड. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. हे झाड लोकांना फार म्हणजे हे देत, सावली वगैरे देत होतं आणि बसायला वगैरे देतात. भाजी मंडई लोकांना बसायला वगैरे देतात, छाया मिळते. त्याच्यावर गुन्हा नोंद दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
गांधीनगरमध्ये भाजी मंडी येथे कमीत कमी 100 ते 150 वर्ष जुनं झाड होतं, लिंबाचं झाड होतं. त्या झाडावर आरोग्य सुरक्षित आणि चांगलं राहते. ते झाड सरपंचाने बिन विचारता, बिन परवानगी घेता कापलेलं आहे. त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे.